मे महिन्याच्या टायमालाच ज्या ज्या ठिकाणी खड्डे होते, ऑलरेडी होते खड्डे थोडे थोडे, तिथे जर आपण डांबरीकरण केलं असतं ना तर आता ही अवस्था झाली नसती. आता तुम्हाला सांगतो, हा चिंचपाडा रोड आहे ना, रिक्षावाल्यांना मी तिकडे आता भेटलो, सगळे खड्डे तपासले आम्ही लोकांनी. अक्षरशः त्या ठिकाणी रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे की आम्ही मोतक्या कुवामध्ये चाललोय, जीव मुठीत घेऊन चाललोय आम्ही लोक सगळे. आज तर तुम्हाला सांगतो, कोळशीवाडी, चिंचपाडा, वालधुनी, त्याचप्रमाणे पुन्हा लिंक रोड, आपलं कल्याणचं तिसगाव पासूनचा रोड श्रीरामपर्यंत पूर्ण
श्रीराम चक्की नाका
तो पण
पूर्ण बिल्डिंग त्याची वाट लागली, खराब एकदम. आणि तुम्हाला सांगतो, हा जर तुम्ही जर नांदिवलीपासून चक्की नाक्यापासून तर ना डॉर्लीपर्यंत जाल ना, भालपर्यंत, तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी अक्षरशः एखादा चक्कर येते माणसाला गाडीमध्ये चालताना, एवढं म्हणजे म्हणजे तिकडे बोट कशी आपली पाण्याची, तसे तसं तसंच गाड्या चालतायत. एवढी हालत खराब आहे ना.
नाही, हालत खराब झाली.
तुम्हाला सांगतो सर, आहे बा, मी गेल्या कितीतरी दिवसापासून पत्रव्यवहार करतोय, त्याला काय दाद मिळत नाहीये. मध्ये दोन वेळा दोन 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 ते तीन वेळा पाणी सुकलं होतं, म्हणजे पाऊस पडत नव्हता, त्यावेळेस मग आपल्याला टाइम होता.
हा,
आज तुम्हाला सांगतो, तिथे ती माती टाकली, पावसाळा जून मध्ये माती टाकली, गेले ना पैसे वाया गेले ना सर.
मातीवर वाहून जाते, गेला वाहून.
खराब झालं, होत नाही.
ती तात्पुरती माती टाकली, ती एवढी निष एवढी घाण माती होती ना ती, म्हणजे तुम्हाला सांगतो आपण मगाने पाणी मारलं तरी ते गेलं असतं वाहून सर, गेला पूर्ण वाहून गेलं ते.
ते रिझल्ट येत नाही, बऱ्यापैकी
आता अक्षरशः एवढी रस्त्याची हालत खराब आहे ना, तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही.
ते मला कल्पना झाली आता, कल्पना
आता गणपती सण आले, तुम्हाला सांगतो गणपती आणताना गणपती आणताना अक्षरशः त्या ठिकाणी मूर्त्यांची मूर्त्यांची तुम्हाला विटंबना होते त्या रस्त्यांमुळे
मूर्तीला काय होईल?
खराब आणताना त्रास होतो. आता आता
सर. गेल्या वर्षी सर झालं, मूर्त्यांचे हात सोंड तुटले
झालं झालं.
अडचण नाही. आता आता सुद्धा सगळेजण त्या फील्डवरच बघायला गेलेले आहेत. मी कमिशनर साहेब नाही आहे, सिटी इंजिनियर आणि गायकवाड साहेब दोघं जण आहेत ना.
सर. आम्ही आता दोन दिवस झाले त्या फील्डवर, तुम्हाला सांगतो, मी आता तुम्हाला सांगतो त्या चिंचपाड्यामध्ये ना अमराईचा टर्निंग तिथे खूप मोठा खड्डा झालाय सर,
हा, बरोबर.
खूप मोठा खड्डा झालाय तो. तर
गाडी पलटी होती अक्षरशः.
गाडी पलटी होती.
तुम्हाला सांगतो तिथे
मला मला
हात तुटला तिचा माहिती आहे.
सगळ्यात जास्त जर बघा, तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी लोकांचं लोकांची मानसिकता एवढी खराब झाली आहे ना, सोशल मीडियावरती रोज सामान्य माणसं तिथे टीका टिप्पणी करतायत सर.
हम्म.
मला या गणपतीच्या आतमध्ये जर नाही सर भेटलं ना करून, तर मग सर बघा आम्ही सगळ्या महापालिकेला धारेवर घेणार.
नाही, आपण नाही, आपण आता
पूर्ण रिक्षा बंद करू,
तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना जर ते काम करायचे लायकीचे नसतील ना, काढून टाका त्यांना.
कामच करत नाही कोणी.
कल्याणपूर्वेला कोण वालीच राहिलेलं नाही असं झालेलं आहे.
आपण
आज कल्याण पूर्वेच्या वतीने कल्याण पूर्व कालापिला रिक्षा युनियनच्या माध्यमातून महापालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे. कल्याण पूर्व कोळशीवाडी असेल, चिंचपाडा रोड असेल, पुनालिंक रोड असेल, नांदिवली ते डॉर्ली भालपर्यंत रस्त्याची अतिशय खराब अवस्था आली, दयनीय अवस्था झालेली आहे. आत्ताच काल परवा दिवशी राहुल शिंगरे नावाचा पोरगा या खड्ड्यांच्या मुळेच त्याचा ऍक्सिडेंट होऊन तो मरण पावला. त्याच्या परिवाराला सुद्धा मोबदला मिळायला हवा. आज आमच्या कल्याण पूर्वेमध्ये अतिशय रिक्षावाले पॅसेंजरला घेऊन मौत का कुवासारखं त्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन चाललेले आहेत. या ठिकाणी अधिकाऱ्यांना एवढंच सांगितलंय की गेल्या दोन दीड महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय. आता जर गणपती सण आलेला आहे, त्या गणपती सणामध्ये गणेश मूर्त्यांची सुद्धा या खड्ड्यांमुळे विटंबना होऊ शकते. गेल्या वर्षी झाली होती, या वर्षी जर असा कोणता प्रकार झाला तर आम्ही या एकाही अधिकाऱ्याला या महापालिकेमध्ये बसू देणार नाही. गणपतीमध्ये त्यांचं विसर्जन केल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यामुळे आम्हाला या सणासुदीच्या अगोदर हे रस्ते पूर्णपणे डांबरीकरण, पक्के डांबरीकरण झाले पाहिजे, जेणेकरून लोकांना याचा त्रास होणार नाही आणि एखादा अपघाती मृत्यू होणार नाही.